गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता दहा वाजल्या, तर आता मला थोडासा व्हिडिओ घ्यावा. माझं स्वयंपाक हे सगळं झालंय बघा. आणि ओम पण घरीच आहे. आज शाळेमध्ये लसीकरण आहे अंगणवाडीत. ओम इकडे त्याने आंघोळी केली, त्याचं उरकलं होतं.
हा
त्याचं उरकल्यानंतर मॅसेज बघितला लसीकरण आहे शाळेत, त्याच्यामुळे नुसतं खा वाटप होणार आहे.
काय लशी
ह्यांनी म्हणलं राहू दे, नको लाव त्याला. तर म्हणलं आता थोडा व्हिडिओ घ्यावा. आणि कालच्यापासून व्हिडिओच नाही, म्हणजे दोन तीन दिवस झाले व्हिडिओच बनवत नाही, नाही रेसिपीचं नाही, नाही कशाचंच. तर काय बनवतेच कळत नाही. असं डोक्यात किरकिर किरकिर सारखं चालू असतं काय ना काय, त्याच्यामुळं काय सुचत नाही, काय बनव काय नाही. आणि घरातलं मी कशी तर करत होते, एखादी भाजी केली तर त्याची रेसिपी टाकत होते, ते पण नाही बनवत. तर ओम काय करतोय? देवपूजा. आज मी देवपूजा केली नाही, तर ओम लागला उदबत्ती घ्यायला. थांबा, धुणं भांडे सगळं झालं म्हणतात. धुणं झाल्यावरती, कपडे झाल्यावरती, धुवून झाल्यावरती बघा देवपूजा करू नाही का म्हणून म्हणतात काय माहीत नाही, आमच्या आत्या म्हणतात बघा. पण मी आज सकाळची पारी काय देवाची पूजा केली नाही. तर आता ओम लागला हे कराय, तर करा म्हणलं, करू का नको सांगत मीच. इकडं दूध पण तापवले, दूध हे तापून ठेवले, ते स्वयंपाक झाला. आणि दुर्गाला आंघोळ घालायची, ह्यांना पाणी ठेवलं होतं तापायला आंघोळीसाठी. पाणी दोनदा तापवलं, दोनदा गार झालं उठाना. होय वा, करा की आंघोळ. अ आप्पा आता चालत झोपलं, आंघोळ करा की.
मम्मी गॅस चालू कर.
अ तुम्ही म्हणला की नेतो. होय वा, अ होय वा, नका.
I मम्मी गॅस चालू कर. गॅस
होय वा, कशाचं काय आव पण म्हणा ना. ह्यांनी रात्री गेलं तर कार्यक्रमाला बघा, भाऊजी तिकडं कार्यक्रमाला गेलतं ना, त्या गावाचं नाव माहिती नाही, तिकडं गेलतं बघा. तर ह्यांनी पण गेलते, एक वाजता आल्यात आणि भाऊजी पाठीमागनं आल्यात. गप की बाबा, गप ना रे वो, नाही करायची देवाची पूजा, राहू दे, गप बस.
गॅस चालू कर. काय करते?
सारखं किरकिर किरकिर तर गॅस पाशी खेटाय जातो येणार येणार सारखं सारखा. कशाला येत असतो र? एक तर इथं सतरा चुकतं बोलतोय आणि त्यातनं मध्ये आणखी डिस्टर्ब करा येतो इथं.
तू स्टॉप कर.
पप्पाला म्हणलं व्हिडिओ टाकत तर टाकत नाहीत, कर तुझे तू, कर तुझे तू.
तुझी तुझी कराई तूच कर.
परत रात्री पण तसंच झालं, तसंच हाल झाला बघा.
पाताची
मागच्या दोन तीन दिवसात रोज होतं तसंच. ते या काळीतच हे झालं, धाप भरली आणि डोकं कंबर आणि ते सगळं दुखायला लागलं. आता पण होतंय तसंच, जेवण केलं की जास्त होतंय. तर मी ह्यांना म्हणलं मला ना सरकारी दवाखान्यात चला म्हणलं घेऊन, महिला हॉस्पिटलला, नाही तर सुट्टी होत्या ना बघा मेडिकल कॉलेज तिथं त्या दवाखान्यात. हा म्हणलं तर आणखीन उरकणार. मी तेच विचारायसाठी आता ह्यांच्याकडे गेलते, पण नुसतं मोबाईलमध्ये डोकं घालतं. तर तरी ताईचा पण सकाळी फोन आला होता, ताई पण खवाळ म्हणलं ते भावड्याकडं फोन मी सांगते म्हणलं, राहू दे मी सांगते म्हणलं. गप की ग बाळा, दुर्गाला आंघोळ घालायची.
रूम रूम बायो.
इकडे चल खाली उतर.
ह्या ओमने कळ काढली, त्या गॅसचं बटन दाबते, सतरा वेळा तिथंच होते, लगेच पोरगी पण आली. तिला लगेच सटका लावला की गेले माघारी. हाणाची पण पंजात लगेच वराडते. तू उदबत्ती दे रे इकडं, लय नखरे करू नको, अजिबात काय करायचं नाही.
नाही मी पूजा करता.
तू काय केलं की ती करायला लागते तशीच मग बघून. दे उदबत्ती इकडं सर.
माझं टाकस काय झालंय?
ह्या बघा आताशी मोबाईल खाली चार वेळा झाला हाका मारते का म्हणा.
माझं टाकस आहे.
किती वेळा झाला हाय वा हाय वा करते का नावाने हाका मारू का आता तुम्हाला? मारू का?
हम्म.
हं करताय आणखी. म्हणलं की रात्री नव्हतं दवाखान्यात.
जायचंय की.
कधी मग दहा वाजून गेले बघा, किती साडे दहा झाले. तास झालं मोबाईल बघताय.
सकाळी आता अयो.
आता उरकायचं, तासभर आंघोळीला, तासभर विडवाला, मग तिथलं परत खाना पिणं, तरी बारा वाजता त्यांना उरकाय आणि दहा वाजल्यात आताशे. दुर्ग्या ओमडा गपके. हिटर काय काढला नाही, हिटर अडकवला तसाच. काढावं लागेल आता, बटन बंद आहे पण काढावं लागेल. आ काय करते
आपण काढ पीठ आहे वाज किशन पेटीत.
काय? जा आंघोळ कर पप्पा संग, पण मग पोट दुखतंय, जा आंघोळ कर, जा पप्पा संग आंघोळ कर, तूच राहिले. चल म्हणलं आंघोळीला, मगाशी ओमला आंघोळ घालते त्या टायमाला तर आलीच नाही दुर्गा. चल इकडे, चल इकडे बाळा. ओमा आपा काय झोपलं. तर इथं बघा दोन तीन ड्रेस धुवायचं राहिला, तीन चार ड्रेस पांढरं धुवायचं राहिला. आपणचं ते एक निरम्यात टाकायच्या, बाकीचे कपडे धुतली, तिले मळालेले त्याच्यामुळे म्हणलं पाठीमागणं धुवात. आणि रात्री मी काल तेवढी सगळी कपडे धुवून बादल्या धुवून पण रात्री परत पोरींचे कपडे बघा चार पाच फ्रॉकी धुवून टाकले होते, त्या पण बाहेर वाळायला टाकलं. रात्री घरातच टाकलं होतं बघा हडकायला. आता ह्यांनी नुसतं म्हणतात नेतो तुला दवाखान्यात, तर कधी नेतात काय माहिती. तर घरात बघायला लय उचमळल्यानं व्हायला लागले, त्याच्यामुळं तर बाहेर येऊन बसले. आता जेवढं बाहेर येईन तेवढं मला बरं वाटतंय. काय होतंय तीच कळाना झालंय, नुसतं येड्यावानी होतंय, ते मळमळायचंच थांबाना झालंय. अख्ख्या गोळ्या खाल्ल्या, सगळ्या गोळ्या संपल्या तरी राहीना. बघा आता त्यांना म्हणलं चला मला दवाखान्यात घेऊन, मीच हो म्हणलं रात्री, म्हणलं रक्त हे चेक करू म्हणलं, काय असं नाही तर नसं म्हणलं, येतो म्हणलं. बघू आता काय होतंय काय नाही ते पण सांगते ना. आजच्या दिवस काय एवढं काय माझ्याकडं नाही जा बघण्याजोगा, काय बनवा तेच कळा नाही मला, मूडच नाही. त्याच्यामुळे म्हणलं थोडंसं आपलं बनवून टाकावं म्हणलं. आणि राधू पण शाळेमध्ये गेली, तिचा रिझल्ट आलता दाखवायचा राहिला, बघू आल्यानंतर दाखवते तुम्हाला.
आणि सकाळच्या पारी तर लय थंडी वाजते. आता पण बघा वारं सुटलंय, गार हवा लागते नुसते. आणि जाती टोपल्याकड हातानेच घेते काय पण खायला आणि खाते, चपाती घेते, भाकर घेते. सकाळपासून तोंड चालले घेतलंच बघा. म्हणलं हिला घरात ठेवा, तर आलीच काकाला घ्यायना म्हणून रडायला लागली. काय करतोय? ए इकडे इकडे बाबा, नको कुठं पण जाऊ इकडे. आणि आता आता तर काय नवीनच निघलं, म्हणतात की कोरोनाचाच रोग आलाय छोट्या लेकरांना, पंधरा वर्षाच्या आत लेकरांना लगेच ते आजार होतोय. डायरेक्ट ते काय हवेमार्फत फुफ्फुसातच जातोय म्हणायला लागल्यात, बातम्या आल्यात बघा. आणि सकाळी ताई पण म्हणल्या म्हणल्या बारक्या लेकरांना जास्त जपायचं. हाय दुर्गा, ही सारखी माती खेळते, सारखी मुगदुल्या सारखी माती खेळते, हाय का नाही? जायचं नाही बाहेर कुठं खेळायला, नाही ना? नाही जायचं, पारूसच आहे, आंघोळ घालायची.
मम्मी मामा गेम खेळाय.
पप्पाने घेतलं पाणी सगळं. हम्म. काय पण करतोय. उन्हाला तरी जरा बरं वाटतंय.
मी ह्याच्यापासून मला काय तर बाहेर खेळाय.
नुसतं असं डोळ्यावर झापडं आल्यासारखं होतं, सारखी झोप लागते मला तर. तरी मी आपली तशी ढकलत ढकलत एक एक काम करत बसते. नुसतं असं तोंड सुंबरल्याने झालंय, काय झालंय तेच कळाना झालंय. किती पण प्रयत्न करते करायचा तरी उठू उठू काम करते, तरी तेवढी कणकण यायची तेवढी येतेच आहे. रात्री तर रातभर जागी होते ह्यांनी येईपर्यंत. थोडा डोळा लागला की दुर्गा उठायची, थोडा वेळ झोपलं की परत हिला मच्छर झालं की उठायची, व मरडायचा राधा उठायची, परत ह्यांनी एक वाजता घरी आला. हाय ना दुर्गा, हाय ना? मग पप्पाची आंघोळ झाली, चल तुला आंघोळ घालते आता. तर इकडं बघा कपडे वाळायला टाकला, हडकायला टाकला, तर ते रात्री धुतली होती आणि बाकीचे टाकलं तिकडलं फाट्यांवर तिकडं टाकलं. तर चला राहिलेलं आता आपाचे कपडे धुते, दोन चार शर्ट काळं भंगार झाल्यात, त्याला गरम पाण्यात घालावं लागतं. कालच धुवायचं धुवायला पाहिजे होतं पण ताकदच नव्हती. हे दुर्गा, मग दुर्गा धुते की मध्ये मध्ये करत होती म्हणून ठेवली परत तेवढी दांदा दांदा करून धुतले. आहे ना दुर्गा? चल ऊन पण पडलंय थोडंसं, ऊन पडलंय तरी गार लागतंय. हाय पिल्ल्या, चला आंघोळ करायची, दुर्गाला पण न्यायचं. झाले पप्पाचे आंघोळ. पप्पाला हाणायचं का भांडायचं का? भांडायचं का आत्याला भांडायला लावायचं का? होय होय भांडायचं का पप्पाला? हाण पप्पाला, कशी हाणते म्हणूनच तर दम आता काय पण शिकवते, लय भारी चावते, चाव म्हणलं की चावते, है ना?
चाव बरं मला, चाव मला. अहो कसं चावायचं शिकवतो, इकडे थांब थांब.
चाव.
चुकच केलेला का सांगून. चपाती नको खाऊ ती सारखी. दे म्हणा जेवायला म्हणून. केस गेला का तोंडात? बाय बाय कर. केस तोंडात जायला लागला. बाय बाय. पारूस कोणीकडलं आतरण मोगऱ्याचं शेंटन कुठं काय कुठं काय लय लागतं. संध्याकाळच्याला, सकाळच्याला, दुपारच्याला. होय दुर्गा, दुर्गाला का पप्पाला
मला लागतंय. ही शर्ट धु आज.
लागतं. द्या कुठलं धुवायचंय ते.
ही धु.
काय का ते कालच धुतलाय धु. उठू नका, मी काल धुतलाय.
ही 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 नाही धुतला.
मग काय गप्प बसा, मी धुतलाय. तुम्ही धुतल्या कपडे का मी धुतलं?
अग ही कुठं धुतलं?
मी धुतलाय काल कपडे हे.
हीच तरी कर मग ह्याला, त्यामुळं तसा दिसतोय.
लगेच धु. रोज तुमचे कपडे धुते तरी धु धुच करताय.